भाजप शिवसेनेच्या युतीचं तळ्यात मळ्यात असताना जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. शिवसेनेशी Yuti झाली नाही तर लंगोट बांधू, अंगाला तेल लावू आणि कुस्ती खेळून जिंकूही असं वक्तव्य Girish Mahajan यांनी केलंय. शिवसेना गुलाबराव पाटील यांनी लंगोट बांधून निवडणुकीसाठी तयार आहोत असं वक्तव्य केलं होतं आणि ह्याच वक्तव्यावर Girish Mahajan यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आम्ही प्रयत्नशील आहोत, आमची इच्छाही आहे Yuti झाली पाहिजे म्हणून. अजून आम्ही लंगोट वगैरे काही काढलेला नाही, शिवलेला पण नाही, पण वेळ येईल तेव्हा मग ते आम-, तयारच असतात आमच्याकडे. आमच्याकडे कापड तयार असतं, मग शिवायला काही फार वेळ लागत नाही. हं? लंगोटे बांधू, तेल अंगाला लावून, लावून घेऊ आणि खेळू कुस्ती आम्ही जोरात. <laughs> पण एक निश्चित आहे, कुस्ती जेव्हा खेळू तेव्हा विजय फक्त आमचाच राहील, एवढं मी निश्चित सांगेन.